बीडमध्ये मात्र मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण मात्र महाराष्ट्रात खूप गाजत आहे. मात्र याबाबत मात्र बीडचे सरपंच संतोष देशमुख ह्या प्रकरणामध्ये व्हिडिओ कॉल करून मारेकऱ्यांनी त्यांच्या आकाला दाखवला होता. नेमका हा आका कोण आहे, त्यामुळे आता विधानसभेत खूप काही गदारोळ झाला, कारण की सुरेश धस यांनी आकावरून धक्कादायक खुलासा केलेत. तसेच हत्येप्रकरणात सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहित SIT स्थापन करण्याची मागणी केली. यावरच सुरेश धस म्हणाले की 9 तारखेला ही घटना घडली, त्या अगोदर 2 दिवसाआधी एका वाईन शॉपमध्ये मात्र 2 गाड्यांची खरेदी झाली. खरेदी सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये करण्याऐवजी कुठेतरी हे आका बसले होते आणि पोलीस अधिकारीही बसले होते, तिथं जाऊन ही खरेदी करण्यात आली, अशी एक नवीन माहिती देखील मिळाली आहे. त्यांचं कार्यक्षेत्र मांजरसुंबा घाट म्हणून आहे. तिथे 30 ते 35 एकर जमीन कोणाच्या तरी अचानक नावावर झाली. हे कोणाच्याही शेतातून मुरुम उचलतात. या आकाचं कार्यक्षेत्र खूप वाढत चाललं आहे, असंही ते यावेळी म्हणाले. नेमका हा आका कोण आहे असं विचारलं असता सुरेश धस म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री हे आज याबाबत SIT जाहीर करतील. SIT जाहीर झाल्याशिवाय आणि SITने तपास केल्याशिवाय यावर बोलणे उचित राहणार नाही, असेही यावेळी धस म्हणाले.